हे दूध आणि भात मी येताना रस्त्यावरती कुत्रं बघितलेलं, त्यांना घालण्यासाठी हे दूध भात मी कालवलेलं आहे. तर आता हे मी बॅगमध्ये घेतलेलं आहे. आता जाताना जर ती पिल्ली जर दिसली तर मी त्यांना घालणार, नाहीतर मग अदर डॉग्सना मी हे दूध भात घालणार आहे. आपणही जाताना जर घरातलं जर भात वगैरे शिल्लक राहिला असेल, भाकरी चपाती, तर त्याच्या त्याला तसंच न टाकता तर ते दुधामध्ये थोडं मिक्स करून जर तुम्ही घातला तर ते चवीनं खातील, वेस्ट जाणार नाही. तर बघूया मित्रांनो, तर ती रस्त्याने जाताना जर भेटलीत तर त्यांना घालू, नाही तर अदर डॉगना आपण ते घालणार आहोत. पावसाचे दिवस असल्यामुळे तरी इकडे तिकडे झोपलेले असतात, त्यामुळे त्यांना खायला घालायला मिळत नाही, तर यांना इथं कट्ट्यावर घातलेलं आहे. ओके, ही आमची किशोरी आहे. किशोरी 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 आहे आमची किशोरी. होय होय, इकडे बघ, इकडे बघ. हे यांचं खाऊन झालेलं आहे. Okay, thank you.